नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर आजची माझी जी रेसिपी असणार आहे ती म्हणजे मुखवासाची आणि यासाठी मी आपल्या आंब्याच्या कोयीचा वापर करणार आहे. तर पावसाळा आला आहे आणि घरोघरी लोणचं टाकायचं सुरू असतं. तर लोणचं टाकताना आपण ज्यावेळेस आंब्याची कोय फोडतो त्यातनं हा जो गरा निघतो तो टाकून न देता आपल्याला ह्याचा मुखवास करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इकडे तर लोणचं टाकायची तयारी चालू आहे. त्यासाठी आंबे घेऊन त्यांना त्यांची देठं काढून घ्यायची आणि स्वच्छ त्यांना पुसून घ्यावं लागतं, कारण की आपलं लोणचं खराब नाही झालं पाहिजे त्यासाठी. आणि त्याची जी देठ असतात वरची ते पण काढून घ्यायची असतात आणि यांना चांगलं म्हणजे कोरडं थोडं पुसून ठेवायचं असतं, जेणेकरून आपल्या लोणच्यात पाण्याचा अंश राहणार नाही. तर बघू शकता इकडे सुड्याच्या मदतीने आता आपण ज्या आपल्या कैऱ्या आहेत त्याचे खापा करून घेऊया आणि त्याला कापताना म्हणजे व्यवस्थित कापायचं, जेणेकरून ते कोयचा जो गरा असेल त्याचे जास्त तुकडे होणार नाही आणि ते चांगलं अखंड निघेल. तर त्यासाठी याचे असे चांगले 4 ते 5 तुकडे करून घ्यायचे आणि असे लोणचं टाकण्यासाठी त्याचे खापं जे आहेत ते चांगले केले की लोणचं पण चांगलं लागतं. तर बघू शकता इथे आता आपल्या एवढ्या कैऱ्या फोडून झाल्या आहे आणि कैरी फोडल्यानंतर त्यामध्ये हे जे वरचं साल निघतं ते आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण की लोणच्यामध्ये ते गेल्यानंतर लोणचं खराब नाही झालं पाहिजे. आणि हे बघा, हे जे गरा आहे कैरी फोडल्यानंतर हा सगळा गरा आपल्याला एका साईडला करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याचीच रेसिपी बनवायची. हे आपल्याला टाकून न देता ह्याचा आपण एक चांगलं मुखवास बनवू शकतो, जे की आयुर्वेदिकरित्या पण आपल्यासाठी फायदेशीर असतं. आणि ह्या साईडला बघू शकता आपण कैरीचे चांगले खापा करून रेडी झालेले आहे. तर बघू शकता इकडे आपण लोणच्यासाठी केलेले कैरीचे तुकडे आणि जे आपल्या कोयमध्ये असलेला गरा आहे तो आपण आता वेगवेगळा करून घेतला आहे. कैरीच्या खापामधला प्रत्येक खापातला आपण जे कोयचा गरा आहे तो काढून कैरी स्वच्छ करून एका साईडला ठेवली आहे. आणि आता हा जो आपला कोयचा गरा आहे याला आता आपण चांगलं बॉईल करून घेऊया. बॉईल करण्याआधी याला एका चाळणीत घेऊन आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याच्यावरचा जो कडवटपणा असेल तो निघून जाईल आणि जो आपण मुखवास बनवू त्यासाठी त्यामध्ये तो कडवटपणा येणार नाही. त्यासाठी आपल्याला ह्या गऱ्याला आता चांगलं पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इकडे आपल्याला कोयचे गरे वाफवून घेण्यासाठी आपण कुकरमध्ये थोडं पाणी घेऊया आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि जे आपण कोयचे गरे काढून घेतलेत याला आपल्याला एका पाण्यातनं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच त्यातला जो कडवटपणा असेल तो निघून जाईल. तर बघू शकता ह्या पाण्यामध्ये जे पाण्याचा कलर बदलला आहे म्हणजेच कोयमधला तो कडवटपणा आता निघून जाईल. तर आता बघू शकता इथे आपला कोयचे गरे आहेत ते स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला यांना बॉईल करून घ्यायचं आहे. 3 ते 4 शिट्ट्या घेऊन याला आपल्याला चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये पूर्णपणे मीठ हे लागेल. आणि कुकरमध्ये टाकून झाल्यानंतर याला आता मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या घेऊया. तर बघू शकता इथे आता कोयचे गरे आपले बॉईल करून झालेले आहेत आणि याला आपण एका चाळणीत काढून घेऊया, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे ते नितरेल. आणि याला आपल्याला फक्त ड्राय करून सुकून घ्यायचं आणि वर्षभर याला स्टोअर करून आपण मुखवास प्रमाणे वापरू शकतो. तर तुम्हाला कोयच्या मुखवासाची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला लोणच्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.